मला आपल्याला विनंती करायची आहे की आपण जर शांत बसलात तर मला चांगल्या पद्धतीने बोलता येईल, कारण मला आठवीच्या वर्गात आल्यासारखं वाटायला लागलेलं आहे. त्याच्यामुळे आपण शिवसेनेचे पदाधिकारी आहोत, शिवसेनेचे कार्यकर्ते आहोत, या भावनेनं जर पाच सहा मिनिटं शांत बसलात तर मला हनुमंतरावांनी ज्या काही गोष्टी सांगितल्या त्याची उत्तर मला या ठिकाणी देता येईल. हनुमंतरावांचा प्रवेश झाला आणि मी महेंद्र दळवींना विचारलं, हनुमंतराव आले, उल्हासराव कुठे आहे? तर त्याच्यात मी भाषणात बोलणार होतो, पण तुम्हीच उत्तर देऊन टाकलं की गणपतीनंतर ते देखील येणार आहे. मी महेंद्र चौबे साहेबांना मनापासून धन्यवाद देतो की अतिशय चांगला कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केला आणि या कार्यक्रमामुळे तुमचा विधानसभेचा विजय देखील निश्चित झालेला आहे. हेच मला बोलायचं होतं म्हणून शांत राहा म्हणून सांगत होतो. आणि बाकीच्या गोष्टीमध्ये महेंद्रजी आता लक्ष घालू नका. एवढी ताकदीची लोक आता तुमच्या सोबत आली, या सगळ्यांना एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली एकत्र तुम्ही केलंय आणि आपलं देखील नेतृत्व जे आहे हे जनसामान्यांचं आणि सर्वसामान्यांचं नेतृत्व आहे. त्या नेतृत्वाची पारख देखील पक्षामध्ये प्रवेश करणाऱ्या सगळ्या मंडळींनी केलेली आहे. त्याच्यामुळे साठ दिवस म्हणजे आपल्याला महत्वाचे आहे. साठ दिवसानंतर ज्यावेळी तुमचा निकाल लागेल त्यावेळी तुम्ही साठ हजार मतांना निवडून आलं पाहिजे, एवढी ताकद आपण सगळ्यांनी निर्माण करा. टीका टिप्पणी बदनामी ही राजकारणामध्ये कायम होत असते. कधी परके करतात, कधी आपले करतात, याच्याकडे दुर्लक्ष करून पुढे जायचं असतं. आणि जेवढं तुम्ही दुर्लक्ष कराल तेवढी लोक तुमच्याकडे येतील आणि तुमच्याकडे लक्ष वेधलं जाईल. त्याच्यामुळे मला असं वाटतं की तुम्ही केलेली विकास कामं, या शहरामध्ये उभी राहिलेली पंचेचाळीस फुटी विठुरायाची मूर्ती, विठुराय हा सर्वसामान्य लोकांचा देव मानला जातो आणि अशा एका परमेश्वराची मूर्ती आपण आपल्या मतदारसंघामध्ये उभी केली. या जनतेच्या रूपाने विठुरायच तुमच्या सोबत आहे, या जनतेचा आशीर्वाद म्हणजे विठुरायाचा आशीर्वाद आहे असं समजायला काही हरकत नाही. आणि विकासाची कामं करत असताना मला कधी कधी प्रश्न पडतो, मी राज्याचा उद्योगमंत्री आहे, मी या जिल्ह्याचा पालकमंत्री आहे, माझ्याकडनं तर जिल्ह्याच्या नियोजन मंडळावर पैसे घेताना नुसतं भांडत नाही तर मारामारी करण्याची देखील शक्यता निर्माण होते. पण माझ्याकडनं पण पैसे घ्यायचे, पैसे म्हणजे विकासाचे. नाही तर तुमचा उद्या हितचिंतक उद्या मला परत म्हणायचा की बघा पालकमंत्र्यांनी सांगितलं महेंद्र दळवी पालकमंत्र्याकडनं पैसे घेतो, म्हणजे विकासाचा निधी घ्यायचा आणि मला न सांगता मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांकडनं निधी घ्यायचा, असं करणारा एकमेव आमदार जर कोण असेल हा महेंद्र थोरवे आहे. म्हणजे इकडे रोज सांगायचं की मला निधी मिळत नाही, मला निधी मिळत नाही, आणि मतदारसंघामध्ये आल्यानंतर आम्हाला कळतं की आमच्या मतदारसंघापेक्षा देखील कितीतरी जास्त पटीनं निधी जर कोणी आणलेला आहे तर तो महेंद्र दळवींनी महेंद्र थोरवेंनी आणलेला आहे. महेंद्र दळवी असं काय करतात तुम्हाला सांगतो, तिकडनं मला असे गुण करतायत ते. त्यांचं म्हणणं असं आहे की त्यांच्यासारखा दुसरा मतदारसंघामध्ये पैसे देणारा आमदार जर कोण असेल तर मी आहे असं त्यांना सांगायचं आहे. पण मी जाहीरपणाने सांगतो, माझ्यापेक्षा जास्त पैसे या माणसानं आणलेले आहेत. आणि जी व्यक्ती आपल्यासाठी अहोरात्र मेहनत करते, जी व्यक्ती आपल्यासाठी अतोनात मेहनत करते, त्या माणसाच्या मागे आपण देखील आशीर्वाद दिले पाहिजे. मी आता उरणला एका कार्यक्रमामध्ये होतो, देवेंद्रजी बरोबर तिथून इकडे येत असताना आप्पासाहेबांबरोबर मी गाडीत बसलो होतो. महेंद्रजी आप्पाने देखील तुम्हाला सर्टिफिकेट देऊन टाकलेला आहे. त्यांनी मला असं सांगितलं, मी जाहीरपणाने सांगतो, हा माणूस कधी काय करेल याची गॅरंटी नाही. या माणसानं स्वतःच्या ताकदीवर, ही आपांची आप्पांची वाक्य आहे, आप्पा देखील साक्षीदार आहे, स्वतःच्या ताकदीवर एवढं जे विश्व निर्माण केलेलं आहे त्याच्यातलाच हा कार्यक्रम आहे. उदय याचा विजय आज निश्चित झालेला आहे. हा आमदार आपला निवडून आलेला आहे. मला असं वाटतं की संपर्काबरोबर जर संवाद असेल तर हा सगळा गोतावळा आपण निर्माण करू शकतो. हे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला देखील आज महेंद्र थोरवेंनी दाखवून दिलेलं आहे. आज रायगड ही भूमी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेली भूमी आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पावन पदस्पर्शानं पावन झालेली भूमी आहे. रायगडावर राज्याभिषेक सोहळा तीनशे पन्नासावा ज्यावेळी साजरा झाला, ते तुमच्याच आमदारांनी अजून एक प्रस्ताव माननीय मुख्यमंत्र्यांच्या समोर ठेवला. त्यांच्याच मतदारसंघामध्ये मध्ये जे धनुष्यबाणाची पहिली लढाई छत्रपती शिवाजी महाराजांनी केली, त्या लढाईच्या ठिकाणी जगातला पहिला धनुष्यबाण हातात असलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हा त्या ठिकाणी उभा राहावा ही मागणी तुमच्या आमदार महोदयांनी केली आणि एका सेकंदात माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं की जगातला पहिला पुतळा महेंद्र थोरवेंच्या मतदारसंघामध्ये उभा केला जाईल आणि त्यासाठी पंचवीस कोटी रुपये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी मंजूर करायचा निर्णय घेतलेला आहे. त्याच्यामध्ये लोकप्रतिनिधी जो लोकप्रतिनिधी असतो हा चिकित्सक असावा लागतो. लोकप्रतिनिधी दुसऱ्याच्या मतदारसंघात जे काही चांगलं झालंय ते माझ्या मतदारसंघामध्ये असावं ही लोकप्रतिनिधीची भावना असावी लागते. पण आमच्यासारख्याचं मत असं बनलेलं आहे की महेंद्र थोरवेंच्या मतदारसंघामध्ये जे आहे ते माझ्या मतदारसंघामध्ये असलं पाहिजे. एवढं काम महेंद्र थोरवेंनी निर्माण केलं. आज सगळ्यांच्या गळ्यामध्ये धनुष्यबाणाचा पट्टा आहे. हनुमंतराव, तुम्ही तुमचे चिरंजीव, माजी उपसभापती सगळे एस आर पाटील सर, तुम्ही सगळे प्रवेश प्रवेश तुम्ही केलेला आहे. मगाशी हनुमंतरावांनी सांगितले की माझी वाट चुकली होती, रस्ता चुकली होता, आता परत मी राजमार्गावर आलेलो आहे. आता मात्र या राजमार्गावर अडथळे निर्माण होणार नाही याची दक्षता थोरवे साहेब तुम्ही घेतली पाहिजे. कारण शेवटी यांनी तुमच्यावर विश्वास ठेवून, म्हणजेच एकनाथ शिंदे साहेबांवर विश्वास ठेवून आपल्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे. त्यांना पश्चाताप होता कामा नये. उलट पूर्वीपेक्षा मान सन्मान त्यांचा वाढला पाहिजे. त्यांना लागेल तो निधी देण्याची जबाबदारी पालकमंत्री या नात्यानं मी आज स्वीकारलेली आहे. निधी त्यांच्या मागे लागणार नाही. उद्योग विभागाच्या बाबतीमध्ये आपण जे सांगितलंय त्या संदर्भामध्ये देखील बैठक लावली जाईल. परंतु या सगळ्या गोष्टी शेवटी ज्या घडवून आणल्या आहेत, ज्या निर्माण केल्या आहेत, त्या महेंद्र थोरवेंनी केलेल्या आहेत, याची देखील जाणीव प्रत्येकाला असली पाहिजे. मगाशी बोलताना महेंद्र थोरवे घटक पक्ष घटक पक्ष असं म्हणाले, म्हणजे मी असं मानतो की घटक पक्ष जे काय बोलत असतील, त्यांना जे काय करायचं असेल, याच्यापेक्षा आज आलेल्या जनतेचा आशीर्वाद तुम्हाला महत्वाचा आहे. आणि महेंद्रजी, पालकमंत्री या नात्याने मी तुम्हाला शब्द देतो, जर आपल्या घटक पक्षामध्ये काही गैरसमज असतील तर ते देखील दूर करण्यासाठी माझ्यासारखा कार्यकर्ता पुढाकार घेईल. पण साठ हजार मताधिक्यानं महेंद्र थोरवे निवडून येण्यासाठी जे काय करायचं ते करण्याची पालकमंत्री म्हणून माझी देखील जबाबदारी आहे. मी देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेते मंडळींबरोबर बोलेन, मी देखील भारतीय जनता पक्षाच्या नेते मंडळींबरोबर बोलेन. आपल्यामध्ये जर काही गडबड असेल तर मी मुख्यमंत्री महोदयांबरोबर बोलेन. परंतु आज महायुती ही महाराष्ट्रामध्ये सगळ्याच मतदारसंघामध्ये टिकली पाहिजे, यासाठी जर पुढाकार घ्यावा लागला तर माझ्यासारखा कार्यकर्ता तुमचा मित्र म्हणून नक्की घेईल. बाकीचे विचार डोक्यामध्ये न ठेवता आज आप्पासाहेबांच्या मार्गदर्शनाखाली असेल, तुमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली असेल, आपण साठ हजार मताधिक्यापर्यंत कसं पोचायचं यासाठी रणनीती आखणं आवश्यक आहे. आणि ही रणनीती आखत असताना जे खरोखरच आपले आहेत त्यांच्याबरोबर या रणनीतीची चर्चा करा, नाहीतर रणनीतीला तुमच्याबरोबर आणि प्रचाराला दुसरीकडे अशा लोकांवर विश्वास ठेवू नका, कारण शेवटी निवडणूक तुम्हाला लढवायची आहे आणि शिवसेनेच्या धनुष्यबाणावर लढवायची आहे, त्याच्यामुळे चिंता करण्याची काही आवश्यकता नाही. म्हणजे तुम्ही तुमचं तिकीट जाहीर नाही केलंय, तिकीट जाहीर करण्याचा अधिकार हा माननीय एकनाथ शिंदे साहेबांना आहे, परंतु तुम्ही धनुष्यबाणावरचे आमदार आहात आणि सध्या प्रथा अशी आहे की जर ज्या निशाणीचा आमदार ज्या मतदारसंघामध्ये असेल त्याच माणसाने तिथून निवडणूक लढवावी अशा पद्धतीची चर्चा मुख्यमंत्र्यांची आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची चालू आहे. त्याच्यामुळे तुम्ही जोरदार कामाला लागावं एवढीच माझी आपल्याला विनंती आहे. आणि विकासात्मकदृष्ट्या हा मतदारसंघ बरेच वर्षांनी पुढे नेण्याचा प्रयत्न आपण केलेला आहे. माझ्या माहितीप्रमाणे आपली पहिली टर्म आहे, पहिली पाच वर्ष आहे, मी देखील या फेजमधून गेलेलो आहे. पाच वर्षाची ज्यावेळी पहिली टर्म असते तेव्हा प्रत्येक आमदाराला वाटत असतं की प्रत्येक विकास काम माझ्याकडे व्हावं, पण माझ्या कारकिर्दीचं जर उदाहरण द्यायचं असेल तर ते भाग्य माझ्या नशिबी आलं नाही, परंतु एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली ते मात्र भाग्य महेंद्र थोरवे साहेब तुमच्या नशिबी आलेलं आहे. त्याच्यामुळे तुम्हाला तुमची निवडणूक ही अजिबात अवघड नाही, फक्त संपर्क ठेवून कोणाचंही मन दुखत न दुखावता सगळ्यांना बरोबर घेऊन महेंद्र थोरवे जर निवडणुकीला सामोरे गेले तर साठ हजार मी आकडा कधी सांगतोय, म्हणजे मी आकडा काढणारा नाही, आता लोकांना वाटतं मी कोणाला आकडा काढायला लागलो की काय, पण साठ हजार याच्यापेक्षा देखील चांगल्या मताधिक्याने तुम्ही निवडून येऊ शकता. फक्त समन्वय, संयम आणि संघर्ष हे तीन स जर साठ दिवस तुमच्यासोबत ठेवले तर आम्हाला फक्त निकालाच्या दिवशी तुमचं वाढणारं मताधिक्य बघण्याचं भाग्य ते आम्हाला सगळ्यांना मिळेल, एवढीच सदिच्छा आणि शुभेच्छा महेंद्र थोरवे साहेबांना देतो. आज यायला आम्हाला उशीर झाला त्याबद्दल मनापासून आपल्या सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो आणि ज्यांनी प्रवेश केला आहे त्यांना पुन्हा एकदा संधी देतो की शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली या पक्षामध्ये तुमच्यावर कशाचा माशी मिळणार नाही याची जबाबदारी पालकमंत्री या नात्याने मी स्वतः स्वीकारलेली आहे. उद्योगधंद्याच्या बाबतीमध्ये अनेक उद्योग हे रायगड जिल्ह्यामध्ये येत आहे. भविष्यामध्ये रायगड जिल्हाच हे महाराष्ट्राच्या उद्योग क्षेत्राचं प्रतिनिधित्व करेल एवढी ताकद रायगड जिल्ह्याच्या मागे आम्ही उभं करू हा शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.